ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार, ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार, ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार, ज्योतिष पाहणार, भविष्य पाहणार.
कोण आहे?
बाबा आहे बाबा. मी ज्योतिष पाहतो, भविष्य पाहतो.
या ना बाबा मधी. बाबा, तुम्ही भविष्य बघता?
हं? हो, भविष्य पाहतो, ज्योतिष पाहतो.
बाबा, माझं भविष्य बघा ना.
तुमचं?
हो.
हो, पाहू ना. इडं नाही बघणार ते तुमचं भविष्य.
मग?
तुम्ही झोपता कुठं?
मी मधी झोपते बाबा.
आणि त्या झोपायच्या खोलीतच भविष्य पाहावं लागल.
हा का?
हो, तेथेच मला तेथेच मला भविष्य कळतं.
हा का?
तुम्ही झोपता त्या गादीवर.
चला ना मग बाबा.
चला चला चला.
चला चला, या. या ना बाबा.
हा, चला चला.
अ, तुम्ही बोलले ना, तुम्ही जिथं झोपता तिथंच मी भविष्य बघतो.
हो, हे तुमचं आसान आहे का?
हो हो, मी इथंच झोपते.
हा, मग तुम्हाला इडच मी भविष्य पाहणार.
बरं बरं, चालेल चालेल.
चालेल, चला त्या.
या ना बाबा, या ना.
हो, आलो आलो आलो.
अ, बसा ना बाबा.
त्या अंग सारखा तुम्ही. हे मालिके, अशी सरक, अशी सरक, थोडस पुढं,
हा. अशी सरको. हा.
थोडी अजून सरक.
अजून?
हम्म तुझं भविष्य पाहायचंय बाई.
अ, आता इकडं जागा नाही ना बाबा.
बस बस बस. दाखव आता मला तुझं मोठं करून दाखव.
काय? मोठं?
हा,
काय दाखवू बाबा?
तुझा हात दाखव बाई.
हात? हा, बघा ना बाबा.
हा, काय हात आहे तुझा मऊ मऊ. बालिके, तुझं नाव काय?
हा. माझं नाव शांता. बाबा काय करू राहिले?
हे मी मंत्र टाकतो, मंत्र.
हा का?
हा, द्या आता तुमचा हात.
हं, हं.
ए बाई, तुझं लय मोठं आहे शांताबाई,
काय?
लय मोठं मन मन.
काय मोठं आहे? हा बाबा, माझं मन मोठंच आहे, पण आता माझी समस्या तुम्हाला सांगायसाठी मी तुम्हाला झोप लागली होती मला, पण मला आवाज आला ना ज्योतिष पाहणार भविष्य पाहणार, लगेच खडबडून जागी झाली मी. माझी खूप मोठी समस्या आहे बाबा.
हो शांताबाई, तुझ्याक सगळं आहे, मला काहीच सांगू नको.
हा.
तुझ्याक गाडी आहे, बंगले आहे, सगळं आहे, सगळं आहे. तुला एकच गोष्ट देवानं फक्त दिली नाही, ते ओळखून घे.
बा बाबा कोणती गोष्ट?
अगं कोणती गोष्ट म्हणजे बालकी तू लई अज्ञान राहिली. तुला तुझ्या नशिबात मूळ बाळच दिलं नाही बाई.
बापरे बाबा, तुम्ही अंतर्यामी आहे. एकदम सगळं बरोबर सांगा तर तुम्ही. खरंय बाबा तुमचं. मला सगळं आहे, धन दौलत, इस्टेट, गाडी, बंगला, माझा नवरा पण चांगला आहे बाबा, पण मला फक्त मूलबाळ नाही होत बाबा. काहीतरी करा तुम्ही त्याच्यासाठी.
होईल
होईल का तेवढं माझं भविष्य सांगा ना बाबा.
होईल होईल. हा बारा वर्षे बाबा निसता नदीत बसेल होता, नदीत. भाई मी बारा वर्षे पाण्यामध्ये तपस्या केली आणि मग तेव्हा ती माझ्या अंगामध्ये कला आली. मग मी भविष्य पाहायला सुरुवात केली.
बापरे बाबा, बारा वर्ष तुम्ही तपश्चर्या केली तेव्हा तुम्हाला भविष्य पाहता यायला लागलं.
हो,
बाबा मला सांगा ना, मूलबाळ होईल का?
तुम्हाला बालके तुला मूळ बाळ होणार, दोष तुझ्यात नाही बाई, बर का.
हा.
तुझं नशीब खूप उंच आहे, पण दोष तो काहीच नाही. तुला सगळं येतं आणि सगळंही जातं.
काय काय येतं काय जातं?
हा, धन दौलत धन दौलत सगळं येतं
काय येतं काय जात? हा ना बाबा, खूप पैसा येतो आणि जातो पण.
जातो. दोष तुझ्यात नाही, तुझ्या नवऱ्यात दोष आहे बाई.
हा का?
हो,
मग त्याला काय इलाज करावा लागेल बाबा?
याला इलाज असा करायला लागल,
हम्म.
तुला बाई एक महिनाभर माझ्या गादीवर यावं लागल.
हा का?
हो,
तुम्ही जिथं भविष्य बघता बसता ज्या गादीवर, तिथं मला यावं लागेल एक महिना?
तिड तिड हो, ते फक्त संध्याकाळी नऊला यायचं.
हा.
हो, आणि सकाळी पहाटे पाचला तुम्हाला पुन्हा तुमच्या घरी.
हा का?
हो, तुम्ही म्हणशाल बाबा असा का म्हणून राहिला, पण रातचं बाराच्या नंतर कुणी जागा वगैरे राहत नाही, मग ते भविष्य सांगता येतं.
हा. हा का?
हम्म, साऱ्या रात माझ्या गादीवर राहायचं.
बाबा राहील मी, फक्त मला आहे ना मूलबाळ होणं गरजेचे.
राहणार होणार तुमच्या नवऱ्यात दोष आहे.
हा.
मग मी बाराला तुम्ही माझ्याजवळ आल्या.
पण बाबा दोष तर माझ्या नवऱ्यात आहे ना, मग मी तिथं येऊन काय करू?
नवऱ्यात. मग तुम्ही माझ्याजवळ आल्या का तिला माझ्या पै तुम्ही बसणार बरोबर माझ्या गादीवर.
हा. हा.
मी जसा जसा मंत्र सोडणार तशा तसं तुमच्या नवऱ्याचं उठणार. जसा जसा मंत्र सोडणार तसं तसं तुमच्या नवऱ्याचं उठणार.
काय काय उठणार?
हं? बाई डोकं उठणार तुमच्या नवऱ्याचं डोकं असं fun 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 तापणार.
हो का?
हो, मग त्या डोक्याच्या यातना त्याच्या अशा खाली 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 इडव जाणार.
हा का?
हो, इड यातना गेल्यावर आणि ते नुसतं फनफना राचच करणार.
हा. हा का?
हो, जिडून तुम्हाला पुत्र प्राप्ती होत नाही.
ते म्हणजे काय?
मग जशा जशा यातना तिकून जसा जसा मंत्र फेकणार त्याच्या यातना इडव येणार आणि जिडून तुम्हाला मूळ बाळ प्राप्त होणार ती जागा त्या तुमच्या नवऱ्याची मोठी फनफान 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 करणार.
हा. हा.
मग मग तुम्हाला दिवस जाणार. अगा का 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 मग तुम्ही माझ्याकडे येणार भेटायला. काय काय भविष्य पाहणारा बाबा होता, त्यानं आम्हाला बाळ दिलं बाळ. तुम्ही माझ्या दर्शनाला पाया पडाय याल.
बापरे बाबा, एवढा जाल मंत्र आहे तुमचे, इतकं डेंजर भविष्य सांगता तुम्ही.
जाल मंत्र म्हणजे पर्यंत मी लई बायांना दिले, लई बायांना दिले, पोर दिले, पोर मांडीवर खेळायला.
काय दिले? हा का?
हो
बाबा मग होईल ना मला बी?
वना तुम्हाला गुण आल्यावर तुम्ही पहिलं माझ्या दर्शनाला येणार.
बाबा तुमचं आयुष्यभर नाव विसरणार नाही, आयुष्यभर लक्षात ठेवील तुम्हाला. तुम्हाला दरवर्षी कपडा लत्ता करील, तुम्हाला दरवर्षी पैसा अडका देईल, तुमच्या तिथं गादीला देवाधर्माला पैसा दान करील मी जर मला पावले तर.
अ आत्ताच थोड्या थोड्या पावायच्या यजना चालू झाल्या आहे.
हा का?
हो, आत्ताच माझे मंत्र फुल चालू झाले. तुमचा नवरा जीड आहे ना का, मला तुमचा नवरा इडून दिसतोय.
हा का? हा. बापरे.
तो कंपनीत तेव्हा तिथं खुर्ची बसले, तो पा निसता कसा असा उड्या मारतोय बा, असा उड्या मार. आता थोडस त्यांच्या अंगामध्ये संचार येऊ राहिला, त्यांच्या भावना हे होऊ राहिल्या, असे टणटणा उड्या मारू राहिले तिथं. या बा अशा मला स्वतः दिसतो तो बाय. या बा आता तो तिडून उठू राहिला, पण एक
हम्म.
हा भविष्य पाहणारा बाबा मी त्याला लावून धरलंय, तिडस लावून. का
बाबा मला नाही दिसत.
तुला नाही दिसणार बालके, तो मलाच दिसतो.
हा हा हम्म
हं? तुम्ही पाहत राहा तिकडं फक्त. तो आता तिडून थोड्या टायमात ढळतोय, मग तो इड आल्यावर तो तुला म्हणणार, चाल शांती चाल, मला अचानक असं कसं होऊ राहिलं.
हम्म. हा का?
तुमचा नवरा तुम्हाला इडून उचलणार आणि तुम्ही माझ्या आसनावर येणार. तुम्ही महिनाभर माझ्या आसनावरच थांबणार.
हा का? हा
आता तू एक काम कर, तू आता डोळे झाक.
हा हा का?
हो,
बाबा पण मला होईल ना पुत्रप्राप्ती?
होणार होणार, महिनाभर माझ्या तुम्ही आसनावर येणार.
येईल बाबा, मी येईल बाबा, तुमचे पाय धरीते मी वाटलं.
इड नका धरू माझं, माझं इड धरू नका. तिडं आल्यावर तुम्ही महिनाभर धरशाल.
काय?
पाय पाय, मग तुम्हाला पुत्र प्राप्तती होईल.
हा
मी आता तुम्ही डोळे झाका, मी एक छोटासा मंत्र टाकतोय तुमच्यावर.
हा बर बर बाबा, झाकते मी डोळे.
झाका डोळे. अम बांग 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 फंग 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 बांग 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 फंग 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 बाबा बांग बाबा बांग
बाबा
फू.
बाबा बाबा मला नुसतं असं चक्कर येऊ राहिले.
हा, तसंच होईल गरीब बालके, तसंच होणार.
अरे बापरे बाबा, किती पॉवरफुल मंत्र आहे तुमच्या मंत्रात, एवढा पॉवर आहे की मला आता असं वाटू राहिलं का मी बेशुद्ध पडते का काय?
आ झोपली बालके, झोपली बाई, आता फुल झोपली. बाईला मी गुंगीचा मंत्र टाकला, गुंगीचा. हा, बंद झाली. आता मूळ बाळ लागत तुला, मी मूळ बाळ देणार ग देणार, पण पहिली माझी झोळी भरतो. ते डाग दागिने सगळे माझ्या झोळीत टाकीतो आणि मी निघून जातो. झोपली आता, आता काही बाई उठत नाही, मला जावंच तू. आहा, आता ज्योतिष पाहती, भविष्य पाहती. अरे हा भोंदू बाबा म्हणते याला, भोंदू बाबा सगळं तुझं घेऊन चालला. बस बोंबलत आता, बस बोंबलत, कोणाच्या तरी नावादा गावाना बस बोंबलत चालला भोंदू बाबा तू इडून आता.
आह, आह. अरे बापरे, डोकं तर नुसतं जड झालंय, डोकं दुखायला लागलं. काय झालं डोक्याला अचानक? आह. बापरे. बाबा, ज्योतिषवाले बाबा कुठे गेले? भविष्य सांगणारे बाबा, मला होईल ना मूलबाळ? बाबा कुठे गेले? कुठे गेले बाबा? तर इथं होते ना आता. कपाट उघड. बापरे, दागिने नाही. अरे बापरे, दागिने, पैसे, दागिने गेले, पैसे गेले. म्हणजे तो बाबा ज्योतिष सांगणार, भविष्य सांगणार, म्हणजे तो खोटा होता, खोटा ज्योतिषी होता. म्हणजे हे सगळं लुबाडून गेला तो, मला भूल टाकून मी झोपून गेले नंतर. बापरे, आता काय करू? बापरे, आता काय करू? एवढ्या दिवसापासून डागडागिने करून ठेवले, पैसा अडका सासून ठेवला, सगळं मेला घेऊन गेला. मला म्हणत तुम्हाला मूलबाळ होईल, मी मंत्र टाकतो, डोळे बंद करा. मी त्याच्यावर विश्वास ठेवला, डोळे बंद केले, त्याला पार माझ्या झोपायच्या रूम पर्यंत आणलं. काय केलं मी या येडीने, कसा विश्वास ठेवला, कशी फसली मी. आता एवढे दागिने कुठून आणू मी?
काय झालं ग?
काय करू?
काय ग बाई, काय?
अगं गंगू, बाई, माई सगळे दागिने, सगळा पैसा तो एक बोंधू बाबा आला आणि घेऊन गेला. मा- तुला माहित आहे ना मला लेकरू बाळ नाहीये, म्हणून मी त्याला घरात बोलावलं.
घरात कोणालाच घ्यायचं नाही, बाहेरनच काटवायचं, दारच लावून घ्यायचं. ते आम्ही पोरं देतो न तुला गुण देतो न. टाकली बोलून राहिली तू झोपून, गेला ते दागदागिने घेऊन. काय बाबा बघताना पोरं होते का? तो देव परमेश्वर देतो. हा.
बरोबर आहे ग गंगू आई तुझं.
मग?
आ- काय करू?
आता काय नको रडू, आपण चाल पोलीस पोलीस स्टेशनला चाल, मी येते तो संग आणि तिथं सांगू आपण का कोणता बाबा आला आणि भूल टाकून दागदागिने पैसा अडका घेऊन गेला.
आता कुठं जायचं? कंप्लेंट देऊ का मग?
मग आता काय करायचं दुसरं? तेच करावं लागेल ना.
चाल मग मा संग.
हा चाल. गावासला तर गावासला तो बाबा.